कोरोनाच्या रुग्णांची संख्या ही पुन्हा दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. राज्यात अनेक भागामध्ये कोरोनाचे रुग्ण हे आढळून आल्यानंतर कोरोनाचा संसर्ग आता पंढरीच्या वेशीवर येऊन ठेपला आहे. माळशिरस तालुक्यातील अकलूज आणि माळीनगर येथे दोन नवे कोरोनाचे संशयित रुग्ण आढळून आलेत. यामुळे आषाढी वारीवर कोरोनाचं सावट निर्माण झालंय. या नव्या संकटामुळे आरोग्य विभाग देखील अलर्ट झालाय. जगात कोरोनाची महामारी पसरल्यानंतर दोन हजार वीस ते दोन हजार एकवीस या दोन वर्षात या महामारीत अनेकांना जीव हा गमवावा लागलाय. यानंतर महामारी कमी झाली असताना कोरोनाचे नवी व्हॅरियंट आलेत. मात्र यामधून जग सावरत असताना आता पुन्हा कोरोनाचं संकट उभं येऊन ठाकलंय. राज्यातील पुणे, मुंबई, सोलापूरमध्ये कोरोनाचे रुग्ण आढळून आलेत. दरम्यान कल्याणमध्ये कोरोनामुळे दोघांचा मृत्यू देखील झालाय. त्यामुळे राज्यातील आरोग्य यंत्रणा ही अलर्ट झाले. आषाढी वारीवर कोरोनाचं सावट. या दरम्यान आषाढी एकादशीसाठी येत्या अठरा जून रोजी संत तुकाराम महाराज तर एकोणीस जूनला संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याचं पंढरपूरकडे प्रस्थान होणार आहे. या पालखी सोहळ्यात लाखो भाविक सहभागी होतात. तर येत्या सहा जुलैला आषाढीचा मुख्य सोहळा हा पंढरपूरमध्ये साजरा होणार आहे. आषाढी वारीसाठी देशभरामधून लाखो भाविक हे पंढरीत विठ्ठल रुक्मिणी दर्शनासाठी येतात. मात्र माळशिरस तालुक्यात कोरोनाचे दोन रुग्ण आढळून आल्यानं आषाढी वारीवरती कोरोनाचं सावट पसरण्याची शक्यता निर्माण झाली आहे. दोघांवर खाजगी रुग्णालयामध्ये उपचार आहेत. आता संत तुकाराम महाराज पालखी मार्गावरील अकलूज आणि माळीनगर या गावामध्ये कोरोनाचे रुग्ण हे आढळून आल्यानं चिंता वाढली आहे. या दोन्ही संशयित कोरोनाबाधित रुग्णांवरती खाजगी रुग्णालयामध्ये उपचार हे सुरू असल्याची माहिती माळशिरसचे वैद्यकीय अधिकारी प्रियंका शिंदे यांनी दिली आहे.